आदर्श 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 व्यक्तिमत्व एक एक सरपंच सरपंच आणि आणि केस तालुक्यासाठी बीड जिल्ह्यासाठी असणारे स्वर्गवासी देशमुख यांच्या निर्गुण हत्येला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे तथापि न्यायपालिकेमध्ये जेवढी गती पाहिजे होते केसच्या संदर्भामध्ये तेवढी दिसत नाहीये आणि त्याच्यामधला ह्या केसमधला एक फरार आरोपी आहे कृष्णा आंधारे त्याचा पण अद्याप तपास झालेला नाहीये त्याच्यावरून लक्षात आहे की महाराष्ट्रभर पण आंदोलन होऊन चळवळ उभा राहून तरीही कुठं ना कुठे आरोपी ह्याच्यामध्ये फरार आहे त्याच्यामुळे संशय निर्माण होतो यंत्रणेवर देशमुख कुटुंबाच्या यंत्रणेवर पोलीस प्रशासनावर आणि गृहमंत्र्यावर विश्वास आहे तसा आमचा पण सामाजिक कार्यकर्त्यांचा आहेच पण तरीही न्याय मिळवण्यासाठी थोडी दिरंगाई होत आहे असं आम्हाला दिसण्यात येत आहे पण तरी एक आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून सर्व देशमुख कुटुंबासोबत ठाम उभे आहोत आणि संतोषांना देशमुख एक मानव मानवतावादी विचारसरणीचे होते व त्यांची मानवतावादी विचारसरणी ती आज आपल्या देहाने जिवंत नसले तरी त्यांच्या विचारसरणी मानवतावादी आपल्या सदैव जिवंत राहणार आहे प्राथमिक माहिती जी आम्हाला भेटली ते बारा डिसेंबरला केस ही चार्ज फिल्म होणार आहे तरीही पुढच्या नऊ डिसेंबरपर्यंत म्हणजे ज्यावेळेस संतोष अण्णा देशमुख यांच्या दुसऱ्या वर्षी श्रद्धापर्यंत आरोपी हे फासापर्यंत गेले असतील आणि त्यांचा तेन निकाल आला असेल आणि त्यांना फाशीची सजा लागली असणार आहे मुख्य आरोपी असा पूर्ण आरोपीला आणि कृष्णा आंधळे पण तोपर्यंत डिटेक्ट होईल एवढीच आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू शकतो जर ह्याच्यात दिरंगाई होत असल न्यायपालिकाकून ग्रह कोण तर त्याच्यामध्ये जन आंदोलन पुन्हा उभं राहणार आहे त्याच्यात काही नाही आणि एक ह्याच्यात सगळ्यात महत्वाचा एक तुम्हाला सर विषय सांगायचा म्हणजे आज ह्याच्या केसमधला संतोषान्ना देशमुख यांच्या हत्याकांड मधला जे मुख्य आरोपी आहे ते जेरबंद आहे ते जेरबंद असला तरी तत्कालीन बीड पोलीस एल सी चे प्रमुख तत्कालीन आज ते बीड ग्रामीणला एक अधिकारी आहेत पोलीस अधिकारी म्हणून ते वाल्मिक कराडची यंत्रणा जेलमधून सर्व बाहेरची बघतात हे सर्व पोलीस डिपार्टमेंटला माहिती आहे पण एस पी साहेब गृह विभाग ह्याच्यावर कमून कारवाई करत नाहीये आता अधिवेशनामध्ये पण ते मुद्दा बरेच जण मांडणार आहेत म्हणजे संतोष अण्णा देशमुखचा हत्याकांड मधील आरोपी जेरबंद बंद आहे तो जेरबंद बंद राहून एवढं सारा महाराष्ट्रामध्ये आंदोलन होऊन एवढी चळवळ उभा राहून जेर बंद असणारा मुख्य आरोपी हा जेल मधून त्या तत्कालीन बीड पोलीस एल सी बी च्या पीआयच्या संपर्कात आहे आणि तत्कालीन बीड पोलीसीबी चे, चे जे पी आय बीड ग्रामीणला आहे ते, ते सर्व कराडची यंत्रणा पाहतात म्हणून माझी सरकारला आणि गृहमंत्र्याला विनंती आहे हे जे काही वाल्मिकार बीड जिल्ह्यामध्ये तत्कालीन अधिकारी आणले होते त्यांच्या बदल्या करून आणल्या होत्या त्याच्यातले फक्त दहा दहा टक्के जणांच्या बदल्या झाल्यात ते अधिकारी आजच बीड जिल्ह्यामध्ये असे आहेत ना यंत्रणेमध्ये काम करतात करता ते आणि ते कुणासाठी काम करतात सांगायची गरज नाही आपल्याला त्याच्यावर आम्ही खुलासा करणार आहोत ना आता अधिवेशनामध्ये पण काही लोकप्रतिनिधींना आम्ही त्याविषयी माहिती दिलेल्या आहेत ते मुद्दा मांडणार आहेत त्यामध्ये आणि असे जर अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये राहत असतील तर किती शोकांतिक आहे न्याय भेटण्यासाठी विलंग दिरंगाई होत आहे कारण त्याचं कारण हे की यंत्रणेमध्ये लोक आहेत एस पी मिस मिसगाई करत करते आम्ही सांगतो की कावत साहेबाचं काम चांगलं आहे पण कावत साहेबला पण कानामध्ये सांगणारे लोक हे सगळं वाल्मी कराडच्या टोळीतल्या अधिकारीच आहेत ना असंतोषांना आपल्यात असते जर नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्य कर्तव्याचं आपल्या ड्युटीचं पालन केलं असतं तरी हत्याच घडली नसती ना ही पण संस्थात्मक हत्याच आहे एका प्रकारे करा ह्याच्यामध्ये बरेच अधिकाऱ्यांचा त्यांचा समावेश यंत्रणेचा पण एवढं सांगतो की आम्ही स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही देशमुख कुटुंबापर्यंत कुटुंबाच्या पाठीशी आहोत सोबत आहोत धनंजयबाई देशमुख हे माझे बंधू आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही कायमस्वरूपी राहणार आहोत फक्त माझी एक विनंती आहे की ज्या व्यक्तीला हृदय आहे त्याच्या छातीमध्ये हृदय आहे ते आरोप्यांचं संतोष आणण्याच्या हत्याकांड आरोप्यांचं समर्थन करू शकत नाही मी एवढंच त्याच्यामध्ये सांगल ज्या माणसामध्ये हृदय आहे तो माणूस कधीच समर्थन कदापिच करणार नाही हे okay. आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी वी नाईन मराठी एकमेव